शुभविवाह या मालिकेच्या चौदा मार्चच्या भागामध्ये भूमी आता बाळाचे फोटोची अपेक्षा करत असते पारितोषच्या. तिने एक फोटो मागवलेला असतो, पण पारितोषच्या वतीने अमोलीने मेसेज केलेला असतो की बाळाला मेसेज म्हणजे बाळाचे फोटो नवजात शिशूचे असे पाठवता येणार नाहीत आणि त्यामुळे मग आता अस्वस्थ झालेली इकडे भूमी खूपच आता एकदम कासावीस होते आणि का नाही फोटो पाठवले असा विचार करत ती बसलेली असते. त्याच वेळेला इकडे आता आकाश तिला सांगायला लागतो, हे बघ भूमी, कसं आहे ना, आपण सुद्धा आपल्या बाळाच्या बाबतीत प्रोटेक्टिव्ह असतोच की नाही, तू मला सांग बरं, आपण सुद्धा आपलं बाळ असतं तर त्याचे फोटो असे शेअर केले असते का? नाही ना. त्यामुळे तू या गोष्टीचा विचार कर आणि तू सुद्धा त्याला समजून घे. असं म्हटल्यावर ती भूमी सांगते, हो पण मी फक्त फोटोज तर मागितले होते ना. आकाश म्हणतो, हे बघ तुला या सगळ्यामध्ये आता सावरायला पाहिजे असं म्हणत तो भूमीला समजवत असतो. पण भूमीला या सगळ्यामध्ये आता कधी एकदा बाळाला भेटतोय, बाळाला बघतोय असं झालं असल्या कारणाने भूमी आता या सगळ्यामध्ये आकाशला हट्टाला पेटते की आपण एकदा भेटूया का, पण आकाश नकार देतो. मग भूमी उदास होते, आकाश खाली जातो. मग तो भूमीला खुश करण्यासाठी जादूचे प्रयोग चालू करतो, जेणेकरून भूमी थोडीफार खुश होईल आणि खुश होऊन या सगळ्यामध्ये हसायला तरी लागेल. आणि मग तो आता भूमीला हळूहळू हळूहळू सगळे जादूचे प्रयोग दाखवत असतो. हा असा प्रयोग, तो तसा प्रयोग, हे असं सगळं दाखवत असताना आता इकडे तो भूमीला रुमाल गायब करण्याची जादू दाखवत असतो, पण रुमाल काही गायब होत नसतो आणि आता आकाश हादरतो. म्हणजे आकाश मुद्दाम हसण्यासाठी हे करत असतो. मग भूमी हसायला लागते आणि आकाश म्हणतो, चला बरं झालं, किती दिवसांनी का होईना भूमी मी तुझ्या तोंडावरती हे हसू पाहिलंय, तुझ्या तोंडावरती हसू पाहण्यासाठी मी काहीही करू शकतो असं म्हणत आता इकडे आकाश दुसऱ्यांदा परत जादू करतो, तर दुसऱ्यांदा अगदी रुमाल गायब सुद्धा होतो आणि आता जादू यशस्वी होते. मग आता आकाश म्हणतो, झाला झाला, गायब सुद्धा झालं आणि जादू यशस्वी सुद्धा झाली असं म्हटल्यावरती मग आता इकडे आकाश खूप खुश होतो आणि तो भूमीला दाखवतो, बघितलंच आत्ताच्या आत्ता मला जादू समजली, ही गायब झालेली वस्तू पुन्हा काढून दाखवू असं म्हणत गायब केलेला रुमाल तो पुन्हा काढून दाखवण्यासाठी आता इकडे येतो. पण त्याच वेळेला भूमी आता आकाशकडे येते आणि आकाश, ज्याप्रमाणे तू आता हे बा म्हणजे जे रुमाल आहे ना तो गायब केलास ना, त्याचप्रमाणे तो परत आणलास, तसंच आपलं गायब झालेलं बाळसुद्धा परत आण ना आकाश. आकाश भूमीला समजवतो, भूमी शांत हो ना. यावरती भूमी म्हणते, बघ ना पहिल्या वेळेला तुझा प्रयत्न चुकला, पण दुसऱ्या वेळेला तू शिकलास ना आणि तू बाळाला परत आणलंस ना, तसंच कर ना परत एकदा, तू बाळाला परत आण ना. आकाश, माझं बाळ मला परत पाहिजे, मला माझ्या बाळाला माझ्या मांडीत खेळवायचं आहे, तू प्रयत्न तर कर काहीतरी, म्हणजे आपलं बाळ पुन्हा एकदा या जगात येईल असं म्हणत ती आता काहीही बडबडत असते. तिला फक्त बाळ हवं असतं आणि मग त्यासाठी काय लॉजिकल काय इलॉजिकल हा ती बिलकुल विचार करत नसते. आणि मग त्यामुळे इकडे रागिणी आणि पौ पौर्णिमा निलांबरी सगळ्याच खुश होत असतात. निलांबरी सांगत असते, बघितलंस हिला बाळ पाहिजे आहे. यावरती पौर्णिमा सांगत असते, काहीही झालं ना तरी तिच्या आयुष्यात हे सुख मी कधी कधी येऊ देणार नाहीये असं म्हणत इकडे आता पौर्णिमा आणि निलांबरी या दोघी जणी कटकारस्थानं चालू ठेवतात. भूमी इकडे उदास असते, आकाश तिला शांत करण्याचं काम करत असतो. त्यानंतर मग आता ज्या वेळेला आकाश रूममध्ये येतो त्याच वेळेला अथर्वचा आकाशला कॉल येतो. अथर्वचा कॉल आल्यावरती तो म्हणतो, सॉरी आकाश, अरे खूप मोठा गडबड झालेली आहे. यावरती आकाश म्हणतो, काय झालं मला सांगशील का? यावरती मग आता आकाशला अथर्व सांगायला लागतो, अरे आपली मीटिंग फेल गेली. त्यावरती मीटिंग फेल गेली म्हटल्यावरती आकाश म्हणतो, हे कसं शक्य आहे, तू तर व्यवस्थितपणे स्टडी करून गेलेलास ना, मी तुला जे पी ऑफ ग्रुप इंडस्ट्रीजची फाईल काढून दिली होती ना. यावरती आता इकडे अथर्व म्हणतो, अरे जे पी ग्रुपच्या ऐवजी मी काहीतरी वेगळ्याच ग्रुपची फाईल स्टडी केली. यावरती आकाश म्हणतो, असं कसं शक्य आहे, मी तर तुला जे पी ऑफ ग्रुपची फाईल काढून दिली होती, मग कसं हे झालं? यावरती तो म्हणतो, तू काढून दिली होतीस पण मला वाटतंय मी पी जे ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजची फाईल वाचली. आकाश म्हणतो, असं काय करतोयस, त्याची तर मीटिंग परवा होती, मग परवा असलेल्या मीटिंगची फाईल तू आत्ता का वाचशील, मला नाही कळत आहे की असं का केलंस तू. यावरती अथ आता अथर्व सांगायला लागतो, नाही नाही अरे काहीतरी गडबड झाली, तू योग्य तीच फाईल काढून ठेवली होतीस, पण माझ्याकडून वाचताना हे करताना काहीतरी मोठा गोंधळ झालाय आणि त्यामुळे हे सगळं घडलंय. आकाश सॉरी, पण ते लोक मला म्हणाले की हे तुमचं बिहेवियर एकदम अनप्रोफेशनल आहे आणि हे अनप्रोफेशनल बिहेवियर आम्ही टॉलरेट करू शकत नाही आणि म्हणून त्यांनी आता ही मीटिंग कॅन्सल करून रागारागात निघून गेले रे. मला खरंच कळत नाहीये की हे सगळं कसं हँडल करू. असं म्हटल्यावरती आकाश चिडतो, फोन ठेवतो आणि खूप डिस्टर्ब होतो. आकाश विचार करतो, हे कसं शक्य आहे, म्हणजे अथर्व इतकी मोठी लापरवाही कशी करू शकतो. जे आकाश विचार करत असतो तोच विचार आता भूमीच्या मनामध्ये येतो की अशी लापरवाही त्याच्याकडून होऊच शकत नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे मग आता इकडे तो भूमीला सांगतो, अगं अथर्वने वेगळीच फाईल घेऊन गेला. अथर्व वेगळी फाईल घेऊन गेल्यामुळे तिकडे आता मीटिंगला ती लोक चिडले आणि त्यांनी हे कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल केलं. असं म्हटल्यावर ती रागिणी येते आणि काय अथर्वने इतकं मोठं चुकी केली, नाही नाही हे असं करून चालणार नाहीये, अरे आपल्याला योग्य ती फाईल घेऊन जायला पाहिजे होती, पण अथर्वला हे कसं काय कळलं नाही, असं अथर्व कामामध्ये हलगर्जीपणा नाही करू शकत, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता मुद्दामच अथर्व काहीही म्हणजे अथर्वचा काही उपयोग नाहीये हा काम सांगून, हे सांगण्याचा आकाशला प्रयत्न करत असते आणि आकाशला या सगळ्यामध्ये ती आता पुन्हा पुन्हा तेच तेच कन्व्हिन्स करत असते. पण त्यावरती इकडे आता ती मग मनातल्या मनात म्हणजे आकाशला ऐकू जाईल इतक्या जोरात बऱ्यापैकी बोलायला लागते आणि ती सांगायला लागते, कसं आहे ना म्हणजे बघ आता यांना सांगशील तू हे करायला तर या सगळ्यामध्ये यांना आता खूप यांच्यावरती लोड आहे, यांच्यावरती लोड असल्या कारणाने मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये आता ते हे हँडल करू शकतील. मग कोण राहिलं, मग आता तू बाकी कोणाला सांगू शकतोस, तुला तर मी सांगूच शकत नाहीये की तू या सगळ्यामध्ये आता तिकडे जा म्हणून, हे मी तुला सांगू शकत नाही, मग आता हे सगळं कोण हँडल करणार? नाही नाही हे सगळं हँडल करणं खूप गरजेचं आहे आणि या सगळ्यामध्ये काही गोष्टी या सुद्धा पूर्ण व्हायला पाहिजेत. यावरती आकाशच्या लक्षात येतं की जर का ही गोष्ट कुणी हँडल करू शकत असेल तर ती फक्त आणि फक्त रागिणी आहे आणि त्यामुळे तो रागिणीला म्हणतो, आत्या मी तुला एक गोष्ट सांगू का, तू हे सगळं करू शकशील ना, तू कर ना हे सगळं. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रागिणी म्हणते, नाही नाही अरे असं काय करतोयस, मी या सगळ्यामध्ये असं काही करू शकत नाही हा, तू मला उगाच धर्मसंकटामध्ये टाकू नकोस, तू मला म्हणत होतास मध्ये मध्ये ऑफिसला जा मन बहलवण्यासाठी, तर मी ऑफिसला जात होते, पण असं जर का तू आता मला म्हणायला लागशील, जबाबदारी सोपवशील तर मी ही जबाबदारी नाही पूर्ण करू शकत. आकाश तू मला उगाचच या सगळ्यामध्ये पाडू नको. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश म्हणतो, आत्या पण जर का या घरामध्ये जबाबदारी घेणारं आता दुसरं कोणी असेल ना तर ती फक्त आणि फक्त तूच आहेस. आत्या मला आता या सगळ्यामध्ये तुझी मदत हवी आहे, प्लीज आत्या प्लीज तू एक काम कर, तू ना ऑफिसचं सगळी जबाबदारी हँड ओव्हर कर. आता मात्र इकडे भूमीला खूप राग येतो. रागिणीला या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त जर का आपण सांगितलेलं आहे की फक्त ऑफिसला जायचं, कोणतीही जबाबदारी नाही घ्यायची, तर आकाशने अचानकपणे असा निर्णय का घेतला? आकाश असं कसं करू शकतो? नाही नाही, आकाशने हे घाईघाईत निर्णय घेऊन खूप मोठी चूक केली. आकाशचा या सगळ्यामध्ये आता फोकस कामावरून हलतोय आणि ह्याचाच रागिणी त्या फायदा घेत आहेत आणि तिच्या मनात शंका येते की फायदा कसला, हे तर मुद्दाम प्लॅन करून केलेलं सगळं काम आहे बहुतेक, कारण या सगळ्यामध्ये हे प्लॅन करून केलेल्या कामामुळेच आता इकडे अथर्वचं काम चुकले. काय झालं असेल? भूमीच्या डोक्यात एक न शंभर संशय येतात. इकडे आता आकाश म्हणतो, प्लीज आत्या तू आता प्लीज निर्णय घे आणि या सगळ्यामध्ये ही कामाची जबाबदारी तुझ्यावरती घे, तुला या सगळ्यामध्ये हे काम करावंच लागेल. यावरती रागिणी म्हणते ठीक आहे. आकाश म्हणतो हे बघ, आत्ता सध्या भूमीची तब्येत ठीक नाहीये ना, तोपर्यंत फक्त तू ही जबाबदारी घे. भूमीची तब्येत ठीक झाली की मी सगळं हँडओव्हर पुन्हा करेन. यावरती रागिणी मनातल्या मनात म्हणायला लागते, तू पुन्हा हँडओव्हर, मी तुला माझ्या हातात आलेली सत्ता पुन्हा एकदा तुझ्या हातात देईन असं वाटलंच कसं रे मूर्ख आकाश. एकदा माझ्या हातामध्ये सगळी सत्ता आली की तुला पुन्हा ह्या सत्तेचं तोंड सुद्धा बघू देणार नाहीये मी. रागिणी म्हणते ठीक आहे, पण एका अटीवरती मी हे करायला तयार आहे. हे बघ, तू थोडे दिवसासाठी फक्त माझ्या हातात दे हा हे, नाही नंतर नंतर सगळी सत्ता तू तुझ्या हातामध्ये परत घ्यायची आहेस, मला हे ओझं नाही रे झेपणार. असं म्हटल्यावरती इकडे आता आकाश म्हणतो मी तेच सांगण्याचा तुला प्रयत्न करतोय, तू हे सगळं आहे ना थोड्याच का दिवसासाठी सांभाळ, मी लवकरात लवकर हे सगळं स्वतःच्या हातात घेईन. भूमीला हे काही पटत नाही आणि रागिणी निघून जाते. रागिणी निघून गेल्यावरती मग आता भूमी आकाशला म्हणते, आकाश आपलं काय ठरलं होतं? आपलं ठरलं होतं ना की या सगळ्यामध्ये आता आपण फक्त आणि फक्त आत्यांना ऑफिसला पाठवतोय, कारण त्यांच्या मानसिक स्थिती ठीक नाहीये, जे काही असेल ते त्या कारणासाठी. मग आत्ता तू त्यांच्यावरती सगळी जबाबदारी कशी काय सोपवू शकतोस? आकाश तुझं वागणं मला अजिबात पटत नाहीये. आकाश म्हणतो भूमी आपल्याकडे सध्या कोणताही पर्याय नाहीये आणि आत्ताच्या घडीला आपण एकंदर पाहिलं ना तर आपण रागिणी आत्यावरती पूर्णपणे विश्वास ठेवू शकतो. रागिणी आत्या या सगळ्यामध्ये आता आपल्याला विश्वास ठेवण्याच्या लायकीची वाटायला लागलेली आहे ना. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश सांगायला लागतो, भूमी तू उगाच जास्त विचार करू नको, तू फक्त तुझ्या बरं होण्यावरती लक्ष दे, तुझ्या बरं होण्यावरती कॉन्सन्ट्रेट कर. असं म्हटल्यावरती मग आता भूमी विचार करते नाही, आकाशला जर का या सगळ्यामध्ये काही गोष्टी समजत नसतील तर मला काही गोष्टी आता इकडे समजून सांगायला पाहिजेत राजा काकांना किंवा राजा काकांची मदत घेतली पाहिजे, तर आणि तरच या गोष्टी ठीक होऊ शकतील. असं म्हटल्यावरती भूमी तडक कोणताही पुढचा मागचा विचार न करता राजा काकांना कॉल करते. राजा काकांना कॉल केल्यावरती आता मात्र तिला जी मनामध्ये शंका आहे ती ती सांगते. ती राजा काकांना म्हणते, राजा काका आपण तर रागिणी आत्याला थोडंफार बरं वाटावं याच कारणासाठी फक्त आणि फक्त त्यांना आता कंपनीमध्ये जाण्याची परवानगी दिलेली होती ना. यावरती राजा काका म्हणतात हो, काय झालं? यावरती आता इकडे भूमी सांगते, आपण त्यांना कोणत्याही प्रकारे आता अशी जबाबदारी नाही ना दिलेली आहे की सगळं कंपनीमधलं पहिल्यासारखं सांभाळावं. राजा काका म्हणतात नाही, पण असं कोण म्हटलं तुला? यावरती भूमी म्हणते आकाशने तेच केलंय. आत्ता न अथर्व गेला होता ऑफिसला. अथर्व ऑफिसला ज्या वेळेला गेला होता त्यावेळेला आता अथर्वच्या हातून खूप मोठी चूक झाली असं अथर्व सांगतोय. त्याने एका वेगळीच फाईल घेऊन गेली आणि वेगळीच फाईल केस स्टडी केली असं तो म्हणतोय. तुम्हाला वाटतंय का की अशा गोष्टी होऊ शकतील म्हणून? राजा का म्हणतात नाही नाही, माझा अथर्ववरती पूर्ण विश्वास आहे. अथर्व असं काही करेल किंवा त्याच्या हातून अशी काही चूक होईल हे मला अजिबात वाटत नाहीये. त्यामुळे मला काय वाटतंय काहीतरी गडबड आहे. यावरती भूमी सांगते मला तुम्ही ना चुकीचं समजू नका. राजा का म्हणतात बोल ना भूमी, तुझ्या मनात तरी काय आहे? आणि त्याच वेळेला भूमी सांगायला लागते मला वाटतंय की अजूनही या सगळ्यामध्ये रागिणी आत्यांवरती माझा विश्वास नाहीये. रागिणी आत्या सुधारल्यात या गोष्टीवरती विश्वास नसल्यामुळे मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये त्यांना ऑफिसमध्ये हँडओव्हर करण्यासाठी त्यांनी काहीतरी गडबड केले आणि गडबड करून या सगळ्यामध्ये त्यांनी आता आकाशला ट्रॅप केलेला आहे. यावरती मग आता राजा का म्हणतात मग तुझ्या मनात काय आहे तू सांग मला, मी काय करू? त्यावरती आता भूमी सांगायला लागते राजा काका तुम्ही एक गोष्ट करू शकता, तुम्ही ना या सगळ्यामध्ये आता एक ट्रॅप लावा. म्हणजे मी तुम्हाला सांगते तशा पद्धतीचा ट्रॅप लावलात ना तर ह्या ट्रॅपमध्ये रागिणी आत्या अडकल्या तर आपल्याला समजेल की या सगळ्यामध्ये त्यांनी आता सुधारल्यात की नाही सुधारल्यात. यावरती मग आता राजा का म्हणतात तू जसं म्हणशील तसं मी करायला तयार आहे, तू सांग फक्त काय ट्रॅप लावायचा. मग भूमी आता राजा काकांना काय ट्रॅप लावायचा हे सगळं सगळं सांगते आणि त्यानंतर राजा काका या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे भूमीच्या म्हणण्यानुसार आता इकडे हे करतात, ट्रॅप रचतात आणि त्यावरती आता इकडे लगेचच मोठा प्लॅन ठरतो. राजा काका म्हणतात तू म्हणतेस ना तसं तसं आम्हाला सुद्धा आता पूर्ण यामध्ये विश्वास नाही आहे की रागिणी सुधारले. तू म्हणतोस ते प्लॅन यशस्वी झाला तर आपल्याला क्लिअरिटी सुद्धा येईल की नक्की रागिणीच्या मनात काय आहे. यावरती आता भूमी सांगते हो आता मला पुन्हा पुन्हा या सगळ्यामध्ये आता त्याच पदावरती गोष्टी जायला नको आहेत. राजा काका म्हणतो हो मला सुद्धा हे सगळं पुन्हा पुन्हा व्हायला नको आहे. आणि म्हणून आता इकडे लगेचच राजा काका ट्रॅप रचतात भूमीच्या म्हणण्याप्रमाणे. भूमी आता या सगळ्यामध्ये खूप मोठं ट्रॅप रचून तिला पैशाच्या सोबत रंगेहात पकडण्याचं अचूक प्लॅनिंग करते. इकडे तोपर्यंत रागिणी खूप खुश असते आणि खुश असलेल्या रागिणीला पौर्णिमा निलांबरी धावत धावत भेटायला येतात आणि काय झालं आज ते इतकं खुश कधी तुम्हाला पाहिलंच नाही. यावरती ती सांगायला लागते हो आज मी खूप खुश आहे, कारण ना या सगळ्यामध्ये आता मला ऑफिसमधली सगळी सत्ता पूर्वीसारखी परत मिळालेली आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागते पौर्णिमा काय म्हणताय, ऑफिसची सत्ता आणि पुन्हा परत मिळाली आणि हा चमत्कार कसा झाला? यावरती रागिणी म्हणते चमत्कार होत नसतात, ते घडवून आणायला लागतात. केलंय काहीतरी जुगाड आणि त्याच्यामुळे ही सत्ता परत आलेली आहे. आता एकदा का मला ऑफिसमध्ये जायला मिळालं ना की माझ्या अभिजितचं स्वप्न मी पूर्ण करणार आहे. माझ्या अभिजितने या सगळ्यामध्ये जे काही गमावलं, ज्याच्यासाठी जीव गमावला ते सगळं सगळं मी परत मिळवणार. त्याला या सगळ्यामध्ये भूमी आणि आकाशला पूर्णपणे या सत्तेतून बेदखल करायचं होतं आणि या सत्तेतून बेदखल करत त्याला या सगळ्यामध्ये सगळी कंपनी हँडओव्हर करायची होती आणि तेच मी आत्ता करणार आहे. मी आता या सगळ्यामध्ये पूर्णपणे ही कंपनी माझ्या नावावरती घेणार आहे आणि त्यामुळे ही कंपनी माझ्या नावावरती करून घेतली की आकाश आणि भूमी यांना पूर्णपणे नेस्तनाबूत करणार. आत्ता ज्या पद्धतीने गोष्टी घडलेल्या आहेत ना त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मी तिकडची सत्ता सगळी काबीज करते. यावरती निलांबरी म्हणायला लागते, हो तुम्ही तिकडची सत्ता काबीज कराल हो, पण आमच्या हातात काय लागणार? त्यावरती पौर्णिमा म्हणायला लागते की नाही, जर का अभिजितचं स्वप्न पूर्ण होणार असेल ना तर त्यासाठी मी काहीही करायला तयार आहे असं म्हणत आता ह्यांचा प्लॅन यशस्वी होत असतो. पण तरीसुद्धा भूमीला त्रास देणं यांचं काही थांबत नसतं. इतकं सगळं घडतंय, भूमी इतक्या सगळ्या संकटातून जाते, पण तिला त्रास कसा द्यायचा हे मात्र आता ठरलेलं असतं. भूमी बिचारी बाय आता मात्र लगेचच आपल्या रूममध्ये बसलेली असते आणि सारखी ती अमोलीच्या बाळाचा म्हणजेच आपल्या बाळाचा विचार करत असते. आणि हे सगळं चालू असताना इकडे पौर्णिमा आणि आता निलांबरी येतात. पौर्णिमा निलांबरी येतात आणि त्या आता भूमीला मुद्दामच मुद्दामच आता या सगळ्यामध्ये डिवचायला लागतात आणि त्या म्हणायला लागतात, काय काय चाललंय काय या सगळ्यामध्ये आता म्हणजे तुला तुझ्या आयुष्यामध्ये हेच आहे, तुझ्या आयुष्यामध्ये तुला आता या सगळ्याचा पूर्णपणे हे करायला लागणार आहे, कारण तू ना पूर्णपणे तुझ्या आयुष्यात फेल आहेस. माझ्या अभिजित ज्या पद्धतीने गेला ना त्या पद्धतीने तू सुद्धा या सगळ्यामध्ये तुझ्या बाळाला गमावलेला आहेस आणि मुळातच तुझ्या बाळाचं नशीबच फुटकं ग. म्हणजे खरं सांगायचं तर तुझं बाळ तुझ्या पोटी जन्माला आलं हे त्याचं दुर्दैव. तो सुद्धा विचार करत असेल की कोणत्या आईबापाच्या पोटी मी जन्माला आलोय आणि काय मी पाप केलं होतं म्हणून अशा आईबापाच्या पोटी मी जन्माला आलोय, असं तुझं बाळ सुद्धा विचार करत असेल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे खूप चिडलेली भूमी सांगायला लागते, बास्कर पौर्णिमा, आता मला तुझ्याशी एक शब्द सुद्धा काही बोलायचं नाहीये. खबरदार जर माझ्या बाळाबद्दल एक शब्द बोलण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे. पौर्णिमा म्हणते, का नको बोलू? बोलणार मी, बोलणार मी, मला जे वाटेल ते बोलणार, मला कुणी अडवू शकत नाही. भूमी म्हणते, बास झालं, मी पुन्हा पुन्हा तेच सांगण्याचा प्रयत्न करते आहे की माझ्या वाट्याला जाऊ नकोस असं म्हणत चिडलेली आता इकडे भूमीला खूप राग आलेला असतो. तर निलांबरी म्हणते, ए आवाज वाढवायची काही गरज नाहीये, माझ्या पुन्नोवरती आवाज वाढवतेस, का असं म्हटल्यावरती भूमी म्हणते निघा पहिले इथून. भूमी त्या सगळ्यांना बाहेर तर काढते, पण भूमीच्या डोक्यामध्ये एक विचार येतो की नाही, माझं बाळ जरी नियतीने हिरावून घेतलं असलं तरी ज्या पद्धतीने अमोलीचं बाळ माझ्याकडे राहत होतं त्या पद्धतीने विचार केला असता खरं तर त्या बाळाला तरी मला भेटलं पाहिजे. त्या बाळासाठी माझा जीव आतुर झालेला आहे. काहीही करून त्या बाळाला भेटले तर माझ्या जीवाला बरं वाटेल. मी एकदा तरी त्यांना जाऊन भेटू का? काय हरकत आहे? मी त्यांचं बाळ हिसकावून नाही घेणार, फक्त त्यांच्या बाळाला प्रेम करेन आणि इतकं तर मी करूच शकते, असा विचार करत आता भूमी बॅग घेते आणि ती ताबडतोब निघते ते म्हणजे अमोलीच्या बाळाला म्हणजे स्वतःच्या बाळाला भेटायला. आणि ती बेल वाजवते. बेल वाजवल्यावरती आता अमोलीकडे दचकते. भूमीला पाहिल्यावरती तिला जबरदस्त धक्काच बसतो. भूमी सांगते काही नाही, मी सहजच आले, सहजच आले म्हटलं बाळाला भेटून जाऊया. पण इकडे भूमी जितकी खुश असते अमोली तितकीच उदास होते आणि ती विचार करते ही आत्ता इथे आले, मी हिला बाळाला भेटू देणार नाही. ती भूमीला दारातच थांबवून ठेवते आणि मग मात्र आता दोघी जणी दारामध्येच एकदम ऑकवर्ड सिच्युएशनमध्ये असतात. तोपर्यंत इकडे रागिणी पैसे चोरते आणि तिकडून जात असते. राजा काका तिला पाहतात आणि तिचा पाठलाग करतात. रागिणी विचार करते इतके पैसे, हाच असतो भूमीचा ट्रॅप. भूमीने ट्रॅप रचून या सगळ्यामध्ये रागिणीला अडकवण्याचा प्लॅन केलेला असतो आणि रागिणीला अडकवण्यासाठी भूमीने आता बरोबर तिला अडकवलेलं असतं. रागिणी ज्या वेळेला पैसे घेऊन निघालेली असते, राजा काका फोन करतात की हो ही सुधारली नाही, पैसे घेऊन निघाले. भूमी सांगते राजा काका तुम्ही त्यांचा पाठलाग करा, असं म्हणत भूमी पाठलाग करायला सांगते. तोपर्यंत मग आता राजा काका पाठलाग करून तिला रंगे हात पकडतात आणि रागिणी तू सुधारणारच नाहीस ना असं म्हणत कुठे पैसे घेऊन चाललीस, आणि आता पूर्णपणे व्हिडिओ करत असतात. हे सगळं चालू असताना आता या सगळ्यामध्ये रागिणी अडकते.